कारंजा शहरामध्ये मागील 3 वर्षा अगोदर आम्ही समस्त आमचे नगराध्यक्ष, कारंजातले पूर्ण नगरसेवक यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेसपासून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन तसे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी कारंजा शहरात भरभरीत निधी दिला, जो मागील 25 ते 30 वर्षापर्यंत कारंजा शहरातील लोकांनी विकास न बघितला, तो या 1-1.5 वर्षामध्ये विकास होताना आपण पाहत आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कारंजा शहरातील पाणीपुरवठा योजना राव, या कारंजा शहरातील सर्व रस्ते, नाले हे सगळे आजच्या तारखेत तयार होत आहे. त्याच्यामुळे कारंजा शहरातील जनतेचा विश्वास ह्या शिवसेनेवर बसत आहे. त्याच्यामुळे आता या कारंजा शहरातील युवक, महिला हे सगळे आपल्या शिवसेनेकडे त्यांचा माप झुकत आहे. आणि आता आज जो एवढा मोठा पक्षप्रवेश झाला, त्याच्यानंतरही येणाऱ्या एका वर्षामध्ये फार मोठा पक्षप्रवेश या कारंजा शहरातून आपल्याला शिवसेने होताना दिसेल.